नाशिक शहर व नाशिक ग्रामीण हद्दीतून दोन वर्षासाठी तडीपार असलेला इसम अटक. गुन्हे शाखा युनिट दोन ची कामगिरी. माननीय पोलीस उपायुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे दिशा, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री संदीप मिटके गुन्हे यांनी आरोपी फरार तडीपार इसमावर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. गुन्हे शाखा युनिट दोन क्रमांक नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विद्यासागर श्री मनवर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन या कारवाई केली आहे. दिनांक सव्वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी सहकारी पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र घुमरे यांना मिळालेल्या गोपनीय बातमीनुसार नाशिक शहर व नाशिक ग्रामीण हद्दीतून हद्दपार केलेला इसम नामे राहुल मारुती इंगळे व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मार्ग सातपूर कॉलनी नाशिक येथे उभा दिसल्याची बातमी मिळाल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विद्यासागर श्री मनवर यांच्या मार्गदर्शनानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाजी मार्केट सातपूर कॉलनी नाशिक येथे सापळा रचून हद्दपार इसम राव नामे राहुल मारुती इंगळे वय तेहतीस वर्ष, महाराष्ट्र हाऊसिंग कॉलनी मारुती मंदिराजवळ सातपूर नाशिक यात ताब्यात घेऊन पुढील कारवाईची सातपूर ठाणे येथे वर्ग केले आहे. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विद्यासागर मनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोन क्रमांक सहकारी पोलीस उपनिरीक्षक समाधान हिरे, सहकारी पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र घुमरे, सुनील आहिरे, संजय सानप, अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, पोम्मल प्रवीण वानखेडे अशांनी केली आहे.